श्रोते हो नमस्कार, मी शैलेश मोहिते. ऐकूयात काही ठळक घडामोडी. लवकरच राज्यात मोठ्या प्रमाणात भरती प्रक्रिया सुरू होईल अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधानसभेत केली. एकशे पन्नास दिवसांच्या कार्यक्रमात सर्व विभागांना आकृतीबंध सुधारून भरती सेवा नियम नव्यानं तयार करण्याच्या सूचना दिल्या आहेत. त्यानंतर ही भरती सुरू होईल असंही ते म्हणाले. शिधापत्रिकेवर मिळणाऱ्या तांदळाच्या खरेदी आणि वितरणात भ्रष्टाचार होत असल्याच्या आरोपाची चौकशी करून अधिवेशन संपण्यापूर्वी तो अहवाल सादर करावा असे आदेश विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी आज दिले. CONGRESS चे नाना पटोले यांनी काही दिवसांपूर्वी हा आरोप केला होता. त्रिभाषा सूत्राची अंमलबजावणी करण्यासाठी सरकारनं स्थापन केलेली नरेंद्र जाधव समितीला रद्द करावी तसंच पाचवीपर्यंत तिसरी भाषा नको या आणि संलग्न मागण्यांसाठी आज MUMBI त आझाद मैदानावर सकाळपासून आंदोलन सुरू आहे. विविध क्षेत्रातल्या मान्यवरांनी या आंदोलनाला पाठिंबा दिला आहे. आगामी जनगणनेची प्रक्रिया पुढच्या वर्षीच्या एप्रिलपासून सुरू होणार असल्याचं नोंदणी महासंचालक आणि जनगणना आयुक्त कार्यालयानं आज समाजमाध्यमांवर जाहीर केलं. सुरुवातीला घरांची नोंदणी आणि मोजणी होईल. त्यानंतर दुसऱ्या टप्प्यात लोकसंख्येची गणना होईल. त्यात जातनिहाय जनगणनेचा समावेश असेल असं त्यांनी कळवलं आहे. राज्यात अनेक भागात जोरदार पाऊस सुरू असून अनेक धरणांमध्ये पाणी पातळीत वाढ होत आहे. पालघर, कोल्हापूर, नाशिक आणि अहिल्यानगर जिल्ह्यांमध्ये पाऊस होत असून त्यादृष्टीनं प्रशासन सतर्क आहे. पुढचे दोन दिवस राज्यभरात पावसाची संततधार सुरू राहण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्राचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात.